मी डॉक्टर अरुण जनार्दन गोडकर, राहणारा पणदूर. मी पंडूरला माझी वैद्यकीय सेवा मी एकोणीसशे ब्याण्णव सालात स्टार्ट केली. त्यातपासून आजपासून आजपर्यंत मी माझी लोकांना चांगली, मी एक गोरगरिबांचा डॉक्टर म्हणून एक प्रसिद्ध आहे आणि लोकांना चांगली सेवा देत आहे. आणि आज मी एकोणीसशे नव्याण्णवपासून वेताळ विभाग शिक्षण प्रसारक मंडळावर कैलास गुरुवारी कैलासवासी शशिकांत अणावकर सरांसोबत मी काम पाहतो आहे. आणि त्या सरांच्या त्या त्याच्या म्हणजे सरांचे मार्गदर्शन केल्यापासून मी आत्ता दादासाहेब तिरोडकर शैक्षणिक अकादमी म्हणजे पद्मश्री बाबासाहेब महा महा वेंगुर्लेकर महाविद्यालयाचा मी सचिव म्हणून काम करत आहे. आणि गेली अणावकर सरांच्या सानिध्यात राहून जे काही गोष्टी शिकलो त्याप्रमाणे मला सगळं साध्य होत आहे. आणि मी आत्ता जवळपास त्याच्या आधी एकोणीसशे दोन हजार सतरापासून मी ते पाच वर्ष मी उपसरपंच म्हणून पणदूर ग्रामपंचायत पण निवडून आलो आहे. त्यानंतर माझी मिसेस पण इथे म्हणजे लोकांच्या खुशीने किंवा लोकांनी जे माझ्यावर प्रेम केलं ते माझी त्यानंतरची माझी मिसेस पण बिनविरोध ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून आली. आणि मला या पणदूर पंचक्रोशी नव्हे तर संपूर्ण कुडाळ तालुक्यात मला बऱ्यापैकी लोक चांगलेच एक सामाजिक कार्यकर्ता, एक चांगला उत्कृष्ट म्हणजे डॉक्टर म्हणून मला एक माझी ख्याती आहे. त्यामुळे मी आता ह्या kokanshahi ला आता तीन वर्ष तृतीय वर्ष वर्धापन दिन चालू होणार आहे, पूर्ण होणार आहे, त्यांना माझ्याकडून शुभेच्छा देतो. आणि असेच त्यांचे काही उपक्रम आहेत ते व्यवस्थित चालू दे. आणि त्यांनी मध्ये त्यामध्ये सरपंच परिषद पण साधे सरपंच परिषद आता गेली ते दोन तीन वर्ष करतायत, त्यांना पण त्यांना उत्कृष्ट उत्कृष्ट असा प्रतिसाद मिळत आहे. आणि संपूर्ण चॅनल संपूर्ण sindhudurgaत काम करत आहे. त्यांचे जे काही टीम्स आहेत म्हणजे साईनाथ गावकर संपादक, त्यांनी बऱ्यापैकी उत्तुंग भरारी घेतलेली आहे. आणि असंच त्यांचं उत्तरोत्तर अशी प्रगती होत राहू दे असंच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आताच्या ह्या जे माझं आणखी एक मला एक त्यांना विनंती करायची आहे की जे सुशिक्षित रोज बेरोजगार आहेत त्यांचा मेळावा आयोजित करावा असं मी त्यांना सुचवतो. आणि मी त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तृतीय वर्धापन दिनानिमित्त भरणार उद्योजकांचा मेळावा. विविध क्षेत्रातील मान्यवरांचा होणार सन्मान आणि kokanshahiच्या मंचावर रंगणार डबलबारी भजनांचा जंगी सामना. या शाही सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी सर्वांनी आवर्जून उपस्थित राहा. रविवार दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ठीक चार ते रात्री साडेदहा वाजेपर्यंत. पत्ता महालक्ष्मी हॉल, kudal.